श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजेच मराठी नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्याला आपल्या घरातील काही वस्तू चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत, नाहीतर आपले घर जे आहे तर ते बर्बाद होईल, माता लक्ष्मी नाराज होऊन निघून जाईल आणि आपल्याला अडचणींचा सामना हा करावा लागेल. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे हा गुढीपाडवा. ज्याप्रमाणे दसरा, अक्षय तृतीया या दिवसांना महत्त्व आहे तेवढेच महत्त्व या गुढीपाडव्याला सुद्धा आहे आणि हा संपूर्ण दिवसच शुभ दिवस मानला जातो. या दिवशी जर तुम्हाला एखादी शुभ कार्य करायचे असेल, एखादी चांगली गोष्ट करायची असेल तर यासाठी तुम्हाला विशेष असा शुभ मुहूर्त पाहण्याची गरज नाही, कारण तुम्ही दिवसभरामध्ये कधीही या गोष्टी करू शकता. हा संपूर्ण दिवस जो आहे तर तो एक शुभ मुहूर्तच असतो. धनधान्य, सुखसमृद्धी तर यासाठी या दिवशी आपण बरेचसे उपाय करत असतो, परंतु काही नियमांचं पालन हे सुद्धा आपल्याला करायचे असते आणि त्यापैकीच एक म्हणजे आपल्याला काहीही झालं तरी कोणी कितीही मागितलं तरी घरातील काही 4 ते 5 वस्तू इतरांना चुकूनही द्यायच्या नाहीत. 9 एप्रिल 2024ला हा गुढीपाडवा यावर्षी आलेला आहे. हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र महिन्याची प्रतिपदा तिथी 8 एप्रिलला रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी सुरू होईल आणि 9 एप्रिलला रात्री 8 वाजून 30 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार गुढीपाडवा जो आहे तर तो 9 एप्रिलला मंगळवारी आहे. गुढीपाडवा आहे तर तो सत्य आणि धार्मिकतेचे प्रतीक मानला जातो. या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते. सर्व नकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या नष्ट व्हाव्यात आणि आपल्याला सुख, समृद्धी, सौभाग्य मिळावे तर अशीच यामागे भावना असते. गुढीपाडवा साजरा करण्यामागे अनेक पौराणिक कथा आहेत. असे म्हणतात की महाभारताच्या आदिपर्वात उपरिचर राजाने इंद्राने त्याला दिलेली कळकाची काठी जमिनीत रोवली होती आणि गुढीपाडव्याच्याच दिवशी म्हणजे नवीन मराठी वर्षाच्या पहिल्याच दिवशी तिची पूजा केली जाते आणि म्हणूनच त्याची एक आठवण म्हणून या दिवशी गुढीची पूजा केली जाते. तसेच या दिवशी ब्रह्मदेवांनी विश्वनिर्मिती केली असे सुद्धा म्हटले जाते. प्रभू श्रीरामचंद्र हे जे आहेत तर ते सुद्धा वनवास भोगून याच दिवशी अयोध्येमध्ये परत आले होते तर अशी सुद्धा मान्यता आहे. चैत्र महिन्यापासूनच वसंत ऋतूच्या आगमनाला सुरुवात होते. वातावरणामध्ये बदल होत असतात. जुनी पाने गळून झाडांना नवीन पालवी फुटते. तसेच या दिवशी गुढीला आपण कडुनिंबाची डाळी बांधत असतो. आपल्या घरी गुढी जी आहे तर ती उभी करत असतो. कडुनिंबामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत आणि शरीराला थंडावा देणारी कडुनिंबाची जी पाने आहेत तर ती आंघोळीच्या पाण्यात टाकून त्या पाण्याने आंघोळ करण्याची सुद्धा परंपरा आहे. आपल्या दारी उभारलेली गुढी जी आहे तर ते विजय आणि समृद्धीचे प्रतीक असते.
आता गुढी जी आहे तर ती आपल्याला सांगत असते की नवीन वर्ष सुरू झाले, नवीन विचार करा, संकल्प करा, आकाशाला गवसणी घाला, मी जशी उंच आहे तशी उंच भरारी घ्या, प्रगती करा. जीवनामध्ये कधीही सुख दुःख तर हे एकटे येत नाही. सुखाच्या मागे दुःख जे आहे तर ते येत असते आणि दुःखामागूनच सुख जे आहे तर ते येत असते. त्यामुळे मी जशी ऊन वाऱ्यात उभी आहे तर तसे तुम्हीसुद्धा न डगमगता हसतमुखाने संकटांचा सामना करा. तर असा संदेश गुढी जी आहे तर ती देत असते. गुढीसाठी वापरलेले जे कापड असते, वस्त्र असते तर ते उभ्या आडव्या धाग्यांनी बनलेले असते. त्याप्रमाणेच आपल्यासुद्धा आयुष्यामध्ये उभे आडवे चढ उतार येत असतात आणि ते आपल्याला पार करायचे असतात. तर असा संदेश ही गुढी देत असते. परंतु या दिवशी आपण जर काही चुका केल्या, काही नियम जर पाळले नाहीत तर मात्र आपल्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी, ऐश्वर येण्याऐवजी आपली अधोगतीच्या दिशेने वाटचाल जी आहे तर ती होत असते. माता लक्ष्मी आपल्यावरती क्रोधित होते आणि आपल्या घरातून निघून जाते, ज्यामुळे आपल्याला अनेक आर्थिक समस्यांचा, पैशासंबंधीच्या अडचणींचा सामना करावा लागतो.
अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या इतरांना चुकूनही द्यायच्या नाहीत?
हे आता आपण पाहूया. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. अशा कोणत्या वस्तू आहेत चला पाहूया. त्यापैकी पहिली वस्तू आहे ते म्हणजे आपल्याला या दिवशी चुकूनही कोणाला पैसे द्यायचे नाहीत. कोणी जर तुम्हाला उधार उसने पैसे मागितले तर स्पष्टपणे नाही म्हणा. पैसे जे आहेत तर ते माता लक्ष्मीचे एक रूप आपण मानत असतो आणि ही जी लक्ष्मी आहे तर ती अशा ठराविक दिवशी इतरांना चुकूनही देऊ नये. तसेच गुढीपाडवा हा मंगळवारी आलेला आहे आणि मंगळवार जो आहे तर तो माता लक्ष्मीला समर्पित आहे, त्यामुळे तर आपल्याला चुकूनही पैसे कोणाला द्यायचे नाहीत. यानंतर आहे ते म्हणजे आपण गुढीपाडव्याच्या दिवशी सोने चांदी खरेदी करत असतो, परंतु तुमच्याकडे जे सोन्याचे अलंकार आहेत, दागिने आहेत आणि एखादी तुमची नातेवाईक असेल किंवा एखादी मैत्रीण, तिला जर तुमचे ते दागिने आवडलेले असतील आणि गुढीपाडव्यानिमित्त जर ते तिने तुम्हाला मागितले तर असे दागिनेसुद्धा चुकूनही कोणाला द्यायचे नाही. म्हणजे आपल्या घरातील सोने चांदी तर हे सुद्धा कोणालाही चुकूनही द्यायचे नाही. यानंतर आहे ते म्हणजे धने. धने जे आहेत तर ते माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. एखाद्याला जर अचानक धन्याची आवश्यकता लागली, बघा आपण गुढीपाडव्याच्या दिवशी धन्यांचे काही उपायसुद्धा करत असतो. आपली जर एखादी शेजारीन असेल आणि तिला जर उपायासाठी धने लागणार असतील किंवा तिला जर किचनमध्ये धन्यांची गरज भासली आणि जर ती व्यक्ती तुमच्याकडे मागायला आली तर त्या व्यक्तीला तुम्हाला नाही म्हणूनच सांगायचं आहे. परंतु धने जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला इतरांना द्यायचे नाही. धने देणे म्हणजेच आपल्याकडचं धन दुसऱ्याला देणं, यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते. यानंतर आहे ते म्हणजे माता लक्ष्मीशी संबंधित ज्या गोष्टी आहेत, जसं की लवंग असतील, वेलची असतील, याचे सुद्धा उपाय आपण गुढीपाडव्याला करत असतो. त्यामुळे लवंग, वेलची यासुद्धा ज्या वस्तू आहेत ज्या माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करतात यासुद्धा चुकूनही इतरांना द्यायच्या नाहीत.
माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या वस्तू आपण इतरांना दिल्या तर माता लक्ष्मी नाराज होते, आपले कर्ज फिटत नाही आणि आर्थिक अडचणींमध्ये वाढ जी आहे तर ती होत असते. यानंतर आहे ते म्हणजे झाडू किंवा केरसुनी, हे सुद्धा एक माता लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्यामुळे आपल्याला झाडू केरसुनी सुद्धा कोणाला द्यायची नाही. मीठ, हळद असेल तर या ज्या वस्तू आहेत तर या वस्तूसुद्धा माता लक्ष्मीला प्रिय आहेत. तसेच मीठ जे आहे तर हे नकारात्मक ऊर्जा नष्ट करत असते, त्यामुळे आपल्याला मीठ, हळद तर या गोष्टीसुद्धा गुढीपाडव्याच्या दिवशी कोणी जरी आपल्याला मागितल्या तरीसुद्धा द्यायच्या नाहीत. तसेच काही आपण उपाय करत असतो, जसं की आपण कवड्यांचा उपाय करतो, गोमती चक्र असतील, कमळगट्ट्याच्या बिया असतील, तर या ज्या वस्तू आहेत तर या वस्तू जरी तुमच्याकडे असतील आणि ते एखाद्याला माहीत आहे, तुमची नातेवाईक आहे, तुमची जवळची व्यक्ती आहे आणि त्यांनी जरी तुम्हाला या वस्तू जरी मागितल्या तरीसुद्धा या देऊ नका. ज्या ज्या वस्तू माता लक्ष्मीला प्रिय आहेत तर त्या गुढीपाडव्याला इतरांना आपल्याला चुकूनही द्यायच्या नाहीत. एखाद्या व्यक्तीला राग आला तरी चालेल, परंतु आपल्याला हे नियम पाळायचेच आहेत, नाहीतर आपले जे घर आहे तर ते उद्ध्वस्त होईल. त्यामुळे या वस्तू चुकूनही कोणाला देऊ नका. तुम्ही या वस्तू खरेदी करून घरी आणू शकता, म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या वस्तू घरी आणू शकता, त्याचे विविध उपायसुद्धा करू शकता, परंतु आपल्याला आपल्या घरातील या वस्तू इतरांना द्यायच्या नाहीत. आता आपण इतरांना पैसे उसने द्यायचे नाहीत, परंतु तुम्ही एखादी वस्तू जेव्हा खरेदी करणार आहात तर त्यावेळेला तुम्ही हे जे पैसे आहेत तर ते देऊ शकता. कारण असं कन्फ्युजन होऊ शकतं की पैसे द्यायचे नाहीत, मग आपण एखादी वस्तू खरेदी जर करायची असेल तर काय करायचं, कारण आपण गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती बऱ्याच वस्तूंची खरेदी करत असतो, सोने चांदी घेत असतो किंवा इतर ज्या काही वस्तू आहेत ज्या लक्ष्मीला आकर्षित करतात तर अशा वस्तू आपण खरेदी करत असतो. तर या वस्तूंची खरेदी करू शकता, तेव्हा तुम्ही पैसे देऊ शकता, परंतु उदार उसने पैसे कोणाला द्यायचे नाहीत.